नमस्कार, जय भीम, जय शिवराय सर्वांना. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला माहितीच आहे, मी हॉस्पिटलला गेलते, येईपर्यंत खूप उशीर झाला मला हॉस्पिटलवर यायला, आठ वाजले. आणि त्याच्यानंतर मी ठरवलं होतं की भरलेलं वांग करेल, पण काय मी तयारी करून गेली पण मला यायला इतका वेळ झाला. तर मी काही बन आता वेगळंच काय, आता एवढा उशीर झाला तर स्वयंपाक कधी होणार माझा. मी आता बघ मग ठरवलं वांग्या बटाट्याचं कालवण आणि भात आणि चपात्या करून टाकन. आणि हे बघा, हे अर्ध काम करून घेते, भांडी बिंडी घासून, कपडे सुकलेले, दोन दिवस पाऊस होता तर नाही सुकले होते, तर मग आज ऊन पडलं होतं तर मग कपडे सुकले चांगले, काढून गेली होती कपड्यांच्या घड्या पण एवढा ढीग पडलाय कपड्यांचा. आता ते कधी करणार, स्वयंपाक कधी करू, कामाचं एक ठरवलं होत नाही. तर बघा मग मी आता भरलेलं वांगं नाही करणार, मग आता चार वांगी घेतलेत आणि एक बटाटा घेतला, तर वांग्या बटाट्याचं कालवणच करणार पातळ, जेणेकरून पटकन होईल कालवण. लवकर भरलेल्या वांग्याला मसाला हे काढत भाजायला उशीर लागत. बघा मी लांब लांब काचऱ्या केल्यात आणि बटाट्याची साल नाही काढली, मी कधी काढत पण नाही बटाट्याची साल, कारण बटाट्याची साल काढली ना कालनाची चव जाती, म्हणून बटाट्याची साल नाही काढत, तसेच करते भाजी. आणि आता स्वयंपाक वगैरे झाला, जेवलं, पोरं दांडियाला गेले तर उशिरा आली, मुलं उशिरा आली ती जेवण बिवणं तर काय मी जेवणाचा व्हिडिओच काढला नाही. बघा आता मी रात्री अकरा वाजले कपड्यांच्या घड्या बिड्या घातल्या आणि सगळं काम आवरले. तर औषध बघा मला इतके चार तीन प्रकारच्या गोळ्या दिल्यात, तर औषध खायला लागली मी, जीवावर आले औषध खायचं, पण खाणं तर जरुरी आहे. आणि गोळ्या खाल्ल्या मी तीन गोळ्या, जेवणाआधीच एक खाल्ल्या, दोन खाल्ल्या, बरोबर दोन खाल्ल्या. आणि मग आता झोपायचं, तर पाय दुखतात तर काही झोप पण लवकर लागणार नाही. आणि सकाळी झाली आता, सकाळी आता बघा झोपली कशी बशी रात्री एक वाजता, सकाळी उठलं. आम्हाला पाण्याचा एक लई त्रास आहे बघा, टपात पाईप लावून भरावं लागतं पाणी. भांडे भरते मी सकाळी, पोरं गेली शाळेत, पाणी भरायला. आणि पाणी भरता भरताच माझी एवढी पाटण दुखत होती, टब भरेपर्यंत मग येऊन इथे लोळत पडली. आणि म्हटलं आता झाली माझी आंघोळ वगैरे, आठ साडेआठ झालेत. तर टिकलीच राही नाही कपाळावर, सारखी म्हणजे घामाने घसरती. आणि मला घरीच आहे, आणि मला सुट्टी आहे क्लासला, तर झोपलाय आणि मग नऊ वाजते. मला आता डबा करायचा आहे, तर त्या डब्याचं अजून काही ठरलं नाही, कारण दाजी आज घरी आहेत, दुसऱ्या ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर जाणार आहे. तर डबा घ्यायला मला वाटतं दुपारी येणार आहे. मला अजून तर काही बोलले नाही दाजी, मला अजून काही म्हणले नाही की टिफिन घ्यायला वगैरे, तर कारण रात्री बोलले होते ते अजून म्हणजे मी नीट ऐकलं नव्हतं. मग आता बघू, दाजी बाहेर आहे तर अशी मुलांना सोडून आल्यावरती मग आवरेपर्यंत होते. आता हे आरोहीचं टावेल मला धुवायचं होतं, पण पाण्याची एवढं हे आमच्याकडे तकलीफ, मला आरोहीचं टावेल नाही धुवायला आज घेणार होती, म्हणलं नको, आरोहीला लय आवडतो हा भीमचा टावेल, दोन आहेत असले टावेल.
एक असा कार्टूनचा आहे आणि एक भीमचा आहे, पण तिला हा भीमचा लय आवडतो. मग आ आरोहीने हा घेतलाय आणि धुवून काय आता उद्या बिद्या धुवून टाकल. तर दाजी येतील आंघोळीला, फोन केलाय मी, म्हणलं या, बाहेर थांबले होते, आल्यावरती काय सांगतात बघू. आता अजून भाजीला तुम्ही काय ठरवलं नाही काय करायचं, जायचंच असेल तर मग म्हटलं बटाट्याची भाजी आणि चपाती करावं. बघू आता काय म्हणतात दाजी. आणि त्यांना लवकर पण जायचं दाजींना, कारण हे. आणि माझं मंगळसूत्र आहे ना, हे बघा मंगळसूत्र माझं हे आत्ता आत्ता दौंडला गेल्यावरती मी ओवून घेतले, दोऱ्यातूनच आहे माझं. तर हे बघा चांगलं ओवलंय बरं का, पण जरा लांब ओवल्यामुळे सारखं पलटी पडतंय. ते पलटी पडल्यामुळं नाही का मी मी कसं साखळीतले कधीतरी घालते, फक्त दोऱ्यातलं रोज वापराय असतं. ते तर सारखंच पलटी होतं, त्यात गॅप पण किती सोडलेला आहे. तर अनमोल हसतोय, उठलाय आत्ता बघा, साडेनऊला उठलाय आणि म्हणतो मम्मी किती वाजले, पाऊस आहे का? त्याला म्हणलं नाही पाऊस. उठून बसला आणि लगेच फोन मागितला. तर मी चहा पित होते, तर चहा मी काळा चहा पिते बरं का. मी उठल्या उठल्या आंघोळ झाल्या पहिलं मला काळा चहा पाहिजे. मला पहिली तर नव्हती सवय, लग्नानंतर सवय झाली. मी पहिले कधीच चहा पित नव्हती लग्नाच्या आधी. पहिलं चहा टोस्ट बटर असेल तर चहा बरं खायची, बाकी अशी पीत कधी नव्हती. लग्नानंतर मला सवय लागली. आणि आता तर मी काळा चहा पिते, कारण मला ॲसिडिटीचा दुधाचा चहा पिलं पिलं की ॲसिडिटी होती. त्याच्यामुळे मी दुधाचा चहा दहा अकरा वाजता जर कधी केला तर मनाला आलं तर करायचं, प्यायचं नाही तर नाही. दाजीचं बघा आंघोळ वगैरे झाली. दाजी ऑफिसची कामात काहीतरी कागदपत्र बघत होते. तर म्हणलं खरं, पण दाजींनी सांगितलं मला की आज मी टिफिन घ्यायला नंतर येतो, बारा वाजता माझं बाहेर जायचं आहे मला. त्याच्यामुळं मग मी टिफिन नाही केला. दाजी गेले तर मग त्याच्यानंतर मी शेवाळ्या केल्या. शेवाळ्या मी दौंडवरून आणल्या होत्या, होतं थोड्याशा राहिलेल्या, काही कोणी खात नाही, माझ्या एकटीपुरतेच आणल्या मी, कारण पोरं काही खात नाही. मागच्या वेळेस एक किलोच्या शेवाळ्या फेकून दिल्या बुरशी लागल्यामुळं, माझ्यापुरत्या करून खाल्ले. आता मग बघा, मग आता मी स्वयंपाकाला लागते. दाजींचं तर ठरलं की मी डबा घ्यायला तर म्हटलं आता भरपूर टाईम आहे आपल्याला स्वयंपाक करायला, तर म्हटलं आता काहीतरी वेगळं करावं. आता कालची राहिलेली अर्धी वांगे आहेत, तर मी आता असं ठरवलं की भरलेलं वांगं बटाटा टाकून करते आणि भजी करते. तर अनमोलला विचारलं तर अनमोल म्हणला मम्मी भजे करते तर पुऱ्या पण कर, मग मला पुरी भजे खायचे आहेत. मग मी आता स्वयंपाकाला लागते, तर म्हणजे शेवया खाऊन घ्यावं पहिले, केस बिस करावं थोडेसे. बोलता बोलताच मध्येच माझ्या फोनचं काही कट झालं होतं माहिती नाही. तर परत आता मला आरोहीने दाखवलं बरं का.
तर अनमोलला म्हणलं चल बाबा खातोस का, तर नाही म्हणतो माझ्या काही शेवया व्हायना खाऊन. तर मी तूप टाकून मस्त एकदम चविष्ट, मला खूप आवडतात लहानपणापासून. पूर्वी आम्ही माझी आई कशी घरी ते साशावर करायची, पण आता कुठं राहिले ते, आता ते मशीनमध्येच आमच्या शेजारीच करून देतात. दौंडला आहे ना आमच्या शेजारी, त्या शेजारच्या मावशीनं त्यांचा व्यवसायच आहे शेवयाचा, मैद्याच्या, रव्याच्या, गव्हाच्या सगळ्या करून देतात आणि किंमत पण जास्त नाही बरं का. आई मला दरवेळेस देते, यावेळेस थोड्याशाच आणल्या, मी म्हणलं काय फेकून द्यावं लागतं, आई कोणी खात नाही. आता या दाजी व्याज त्या दाजींनी पोरांना टॅब आणला होता, चांगला दोन तीन वर्ष वापरला बरं का. नंतर हा खराब झालाय, तर दाजी आज रिपेअरिंगसाठी घेऊन जाणार होते, पण दाजी म्हणले आता मी बाहेर जाणार आहे तर मी कधी नेऊ म्हणले, तर उद्या बिद्या नेईल रिपेअरिंग टाकायला. बघू आता उद्या देणार मी. हा टॅब चालू होता ना तर काही टेन्शन नव्हतं, मुलांना फोन द्यायचं मला काही टेन्शन नव्हतं. हॉटस्पॉट जोडलं की त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर काही सिम कार्ड नसतं, त्याला हॉटस्पॉट जोडलं की पोरं बघत राहायची, मग फोन मागत नव्हते, ह्याच्यातच बघायची. आणि अनमोलला पण अभ्यास करायला बरं पडायचं हा टॅब. तर खराब झालं बघा ना, कसं कशामुळं खराब झालं काही समजलंच नाही. दाजी म्हणजे आणतो रिपेरिंग करून, म्हणजे पोरं वैताग नाही देत फोनला. म्हणलं अजून भात शिजायला थोडंसं दोन मिनटं बाकी आहे, तर मग म्हणलं चला तोपर्यंत म्हणली भांडी मांडून घ्या. पण इकडं मी फ्रीजवर काहीतरी घ्यायला गेली तर मला या हे केलं, आरोहीच्या ते बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये लय पसारा, तो मग काल काढणार होती आणि भात तर त्या अजून शिजून नाही झाला. म्हणलं या आरोहीचं काय म्हणलं पसाराचं बघावं आता, दुपारी वेळ भेटला तर काढून. या बॉक्समध्ये तिने प्रोजेक्टसाठी हा कपाट केलं होतं, पुट्टा आणला होता आणि पुट्ट्याचं कपाट बनवलं होतं. आता दोन तीन महिने झाले दाखवलं, तर तिला म्हटलं आरोही देऊ का फेकून, ती म्हणली हा चालेल मम्मी दे आता फेकून. पण आता ह्याला फेकून द्यायचं, पण ह्याच्यात तिच्या इतक्या प्रोजेक्टच्या वस्तू आहेत, तिचे कलर, तिचे पेन्सिल, तिचे काय इरेजर, स्केल भरपूर गच्च भरलेलं आहे. आता ह्याच्यातलं काटं कुठं काय काय ठेवायचं आणि ते मला एक दिवस पूर्णच काढावं लागेल ते पसारा. तोपर्यंत म्हणलं काहीतरी म्हणलं काढावं करावं. इथं पण बघा तिच्या प्रोजेक्ट पेन्सिल पेन पोरांची सगळ्या घरात तेच असते, दिवाणमध्ये, कपाटमध्ये, इकडं तिकडे सगळीकडं. आता मला केस करावं म्हणलं तर पण म्हटलं आता नको, आता एवढा स्वयंपाक बनवायचा, केस करत बसेल तर लय वेळ होईल, तर मग स्कूलमध्ये जायला मला मुलांना घ्यायला उशीर होईल. म्हणलं जाऊ दे आता केस नाही करत, जातानाच करेन केस मी. पण आता अनमोलला पण नाश्ता द्यायचा आहे मला. आता मी म्हणलं भाजी जास्त मी केलं तयारी, पीठ बीठ मळून ठेवलंय, भज्याची तयारी करून ठेवली, आता तळते.
भजी तळून त्याला देते नाश्ता करायला, कारण उशीर तर झाला तर मुलांना परत घ्यायला जायला लय उशीर होतो ना. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला बरं का नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि thank you बरं का. जेवढ्यांनी बघितलं त्यांना सगळ्यांना माझा thank you, मनापासून धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि म्हणलं मी ताट वाढले पुरी भाजीचं आणि आता इकडे मी भरलेलं वांग्याला फोडणी दिली आणि इकडे भजी तळतच आहे अजून. एकीकडे भजी तळते, एकीकडे भरलेलं वांग्याचं परत ते फोडणी देते. आता पुऱ्याला तळायचे आहेत तेलामध्ये.